सुरुवातीला तुम्ही त्यांना येतो. बदलापूरच्या या दत्ता गाडेला काल या नराधमाला पकडलंय, यांना काय करायला हवं? महिला ही कुठल्याही क्षेत्रात काम करत असते तर तिची सुरक्षितता फार महत्वाची असते. एकीकडे महिलांना पन्नास टक्के सवलत या सगळ्या बसमध्ये दिली जाते, तर दुसरीकडे या वर्दळीच्या ठिकाणी ते स्वारगेट इथे चोवीस तास वर्दळ असते, अशा ठिकाणी अत्याचार होतो.
आणि अशा व्यक्तींना शिक्षा ही फाशीचीच झाली पाहिजे खरं तर. आणि मला तरी वाटतं कायदा खरंच राखणं हे गरजेचं, जागेवरच त्याला ठेचलं पाहिजे त्या माणसाला.
तुम्हाला काय वाटतं?
की जर महिलांच्या हातात हा कायदा दिला तर असे नराधम परत तयार होणारच नाही. तर त्यांना जागेवरती महिला करूनच शिक्षा झाली पाहिजे, त्यांना जागेवर गोळ्या घातल्या पाहिजे.
ह्या संतप्त भावना प्रत्येक घेत असतात. कुठेतरी या घटनेचं राजकारण होतं असं वाटतं का? कारण सकाळी संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली, संजय राऊत म्हणाले त्यावेळेस निवडणूक होती म्हणून अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला, आता आता निवडणूक नाही, दत्ता गाडेचं काय घडलं?
नाही, राजकारण हे कुठल्याच राजकारणाने करू नये. महिलांवर झालेला हा अत्याचार आहे. महिलांनी समाजाच्या प्रत्येक घटकाने त्याचा कुठल्याही प्रकारे राजकारण किंवा विपरहास करू नये, त्याचं त्याच्या सहमतीचे आम्ही आहोत. अं, पक्षाचा जो आदेश आलेला आहे आम्हाला, सरकारला आपण मदत करण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी आम्ही शिवसेना पुणे जिल्हा महिला आघाडीच्या वतीने एक दौरा केलेला आहे. या दौऱ्यामध्ये आम्ही एस टी डेपोमधला सगळ्या सुरक्षितता आणि महिलांचा जो प्रश्न ऐरणीवर आलाय तो पुन्हा कधी होऊ नये या दृष्टिकोनातून एक दौरा केलेला आहे. या दौऱ्यामध्ये हिरकणी कक्ष आहे का, तर विशाखा कक्ष आहे का, महिलांची सुरक्षितता कशा आहे, स्वच्छतागृह कशा आहेत, विश्रामगृह कशा आहेत, या सर्वांची पाहणी करून आम्ही एक सरकारला रिपोर्टिंग करणार आहोत आणि त्यामध्ये काही सुधारणा करता येतील का या दृष्टिकोनातून आम्ही मदत करणार आहोत. महिलांबद्दल झालेला हा विषय अतिशय निंदनीय आहे आणि परत कधी असं होऊ नये या पार्श्वभूमीवर आम्ही शिवसेनेच्या वतीने सर्वतोपरी मदत करणार आहोत.
ताई, तुम्ही राजकीय क्षेत्रात काम करतात, महिलांची सुरक्षितता ही सगळ्यात पहिला सरकारचं प्राधान्य कर्तव्य आपण मानलं जातं. अशामध्ये स्वारगेट सारख्या वर्दळीच्या ठिकाणी सकाळी साडेपाच वाजता अत्याचार केला जातो तरुणीवर, सुरक्षा सगळी राम भरोसे.
अ, याच्यामध्ये दोन दिवसापूर्वी जो एकट्या मुलीवर जो अन्याय झाला, अत्याचार झाला, अतिशय लाजिरवाणी घटना आहे. पण याच्यामध्ये मला एक महिला म्हणून असं वाटतं की आपण आपण एखाद्या शहरामध्ये काही कामानिमित्त मुंबईनिमित्त येत असताना आपण आपण बाहेर असतो तेव्हा पहाटे पाचची वेळ ही थोडीशी कमी रहदारी असते किंवा फार आजूबाजूला लोक नसतात, याच्यामध्ये आपण कोणावर विश्वास ठेवायचा किंवा आपले तिथले जे काही सुरक्षा रक्षक असतात किंवा अधिकारी असतात ते हे सोडून बाकी कोणावर विश्वास ठेवता कामा नये. आपण आपल्या सुरक्षा, सरकार आपल्यासाठी काम करत आहे, पण त्याच वेळी आपण देखील आपल्या सुरक्षेसाठी आपण थोडंसं सतर्क राहिलं पाहिजे. अधिकारी आणि पोलीस यंत्रणेवरच विश्वास ठेवला पाहिजे. आणि या सगळ्या घटनेनंतर पूर्ण महायुतीचे सर्व सरकारच्या वतीने आणि पुणे पोलीस असतील किंवा आमचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब असतील, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम या सगळ्यांच्या वतीने दौरा करून आणि त्याच्यावर जी काही ते यंत्रणा आहे त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याची. आणि आपण पाहिलं की आज तो जो आहे बलात्कार तो पकडला गेला आणि त्याच्यावर आमची मागणी असेल सरकार म्हणून देखील की त्याच्यावर योग्य ती कारवाई करून त्याला लवकरात लवकर आणखी कठोर अशी शिक्षा व्हावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये कुठल्या महिलेवर असा अन्याय करताना दहा वेळा विचार केला पाहिजे.
गाडी सरकारी पक्षातील किंवा सत्तेतील पक्षातील एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही कारवाई करा अशी मागणी करता, महिला म्हणून जे अक्षय शिंदेचं केलंय तेच दत्ता गाडेचं करावं असं वाटतं?
कसं आहे की सरकार योग्य त्याची
त्या त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते.
शंभर टक्के केलं पाहिजे, शंभर टक्के त्याच्यावर पण तीच कारवाई झाली पाहिजे.
नाही, ज्याच्यावर त्याचे सर्व गुन्हे सिद्ध झाल्यानंतर त्याच्यावर मला वाटतं की त्याच पद्धतीची कारवाई होईल आणि सरकार त्याच पद्धतीने कारवाई करेल अशी मलाही खात्री वाटते.
तुम्हाला काय वाटतं ताई?
त्याला लवकरात लवकर अंमलबजावणी करून फाशी द्यावी, कारण पुण्यासारखं ज्याचं माहेरघर असलेल्या ठिकाणी अशी घटना घडते आणि या विश्वासावरच बाहेरगावच्या मुली शिक्षणाला, नोकरीसाठी येत असतात आणि अशा घटना खूप निंदनीय आहे. त्यामुळे लवकरात लवकर सरकारने फाशी द्यावी, जेणेकरून पुढच्या कुठल्या गोष्टीचा अत्याचार होऊ नये आणि पुणे शहराचं नाव खराब होऊ नये अशी काळजी पण आम्हाला घेण्याची गरज आहे.
तुम्ही आता म्हणत होतात की जसं अक्षय शिंदेचं एन्काउंटर केलं तसंच करायचं.
भर भर चौकात फाशी दिली पाहिजे त्याला आणि लवकरात लवकर भर चौकात.
ज्या वेळेस ज्या त्यावेळेस पण निवडणुका होत्या म्हणून अक्षय शिंदेचा एन्काउंटर केलं असं संजय राऊत म्हणताय.
निवडणुकीच्या प्र संजय राऊत हा येडा माणूस आहे, त्याला भर चौकात फा- फाशी दिली पाहिजे. आमचे नाही का, आम्ही सांगतो भर चौकात फाशी दिली पाहिजे.
हे सगळे कार्यकर्ते होते, शिवसेनेचे होते. या ठिकाणी.